येत्या वीस नोव्हेंबरला विधानसभा निवडणुकीसाठी मतदान केंद्रावर मतदान यंत्र आणि मतदान कर्मचाऱ्यांची ने आण करण्यासाठी सातही मतदारसंघात तब्बल चारशे त्र्याण्णव वाहनांची व्यवस्था करण्यात आली असून रवाना करण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी अखेरच्या टप्प्यात आली आहे. प्रत्यक्ष मतदानासाठी अवघ्या काही तासाचा कालावधी शिल्लक राहिला आहे. त्यामुळे मतदानासाठी प्रशासकीय यंत्रणा अलर्ट मोडवर आलेली आहे. बंदोबस्तापासून तर मतदान यंत्र मतदान केंद्रावर साहित्य पाठविण्याची तयारी प्रशासनाकडून युद्ध पातळीवर सुरू झाली आहे. जिल्ह्यातील सातही विधानसभा मतदारसंघात बावीस लाख पन्नास हजार मतदार आहेत. दोन हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर मतदान केंद्रावर वीस नोव्हेंबरला प्रत्यक्ष मतदान होणार आहे. यासाठी जवळपास अकरा हजार कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मतदान प्रक्रियेसाठी कर्मचारी, मतदान साहित्य ईव्हीएम केंद्रापर्यंत पोहोचविण्यासाठी वाहतूक व्यवस्था अत्यंत महत्त्वाची आहे. निवडणूक विभागाने सातही विधानसभा मतदारसंघासाठी चारशे त्र्याण्णव वाहनांची व्यवस्था केलेली आहे. यात दोनशे पासष्ट एस टी महामंडळाच्या बसेस, एकशे एकाहत्तर जीप तर सत्तावन्न मिनी बसचा समावेश आहे.